मधोमध ठेवायचा, त्याच्यावरती तूप घालायचं आणि बरोबर मधून हा फोडायचा. असा छान हा मोदक बनून रेडी झालेला आहे.
नमस्कार, Amazing Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती स्पेशल तांदळाचे मोदक बघणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
सात ते आठ तास हा तांदूळ भिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तांदूळ मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेला आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल, तूप जे काही असेल ते घालायचं आहे. आणि अजून थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. ढवळून घ्यायचं आहे. पीठ वाफलं गेलेलं आहे. ह्याच्यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. अजिबात पीठ खाली लागलेलं नाही आहे, फक्त हे आपल्याला ढवळत राहायचं आहे. आता गॅस बंद करायचा. सगळ्यात अगोदर इथे गूळ घेतले मी, ते गूळ कट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. इथे मी खसखस घेतला आहे थोडासा, तर तो आधी भाजून घ्यायचा आहे. काजू घेतला आहे, तर तो पण तेलावर थोडासा परतून घ्यायचा. आणि आता ह्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. खोबरं एक दोन ते तीन मिनटं आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे मॉइश्चर आहे ते निघून जातं. गूळ घालून घ्यायचं आहे.
वेलची पावडर घालून घ्यायची. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल तूप जे काही असेल ते घालायचं आहे. तांदूळ लावून घेतले तर ते घालून घ्यायचे. आणि अजून थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. ढवळून घ्यायचं आहे. चालेल. ह्याच्यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. तर छान असं पीठ रेडी झालेलं आहे बनवून. बघा अजूनपर्यंत ते खाली जरासुद्धा लागलेलं नाही. असं छान छान असं पीठ आहे वाफवून तयार झालेलं आहे. पाच मिनटं याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आपण जी तांदळाची उकड काढली होती तर ती इथे सावकाश अशी मळून घ्यायची. त्याच्यावर तेल घालायचं. तर इथे आपल्याला एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि इथे मी तांदळाची पिठी घेतली, त्याच्यामध्ये असा पीठ याला लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही अंगठ्याने असं प्रेस करत करत पारी बनवायची आहे. एक जो अंगठा आहे तो वरच्या साईडच्या कडेला फिरवायचा आणि दुसरा अंगठा हा मधोमध फिरवायचा, म्हणजे पारी सगळ्या बाजूने सारखी होते. आता ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि हाताने असं दाब देत याला पाकळ्या बनवायच्या. याच्या ज्या पाकळ्या आहेत मोदकाला पाकळ्या बनवून घ्यायच्या. आणि आता सगळ्या बाजूने असं पकडायचं गोल आणि असं बोटाने फिरून छान असा मोदक बनून रेडी झालेला आहे. बघू शकता सगळ्या बाजून तो छान झालेला आहे. असं गोल फिरवायचं म्हणजे त्याला आकार खूप छान येतो आणि इकडचं जे वरचं टोक आहे ते थोडंसं असं निमुळतं बनवायचं. आता मी दुसरा बनवते. आणि असं हाताने गोल प्रेस करत करत मोदक साईडने फुटला गेला नाही पाहिजे. छान असा हा मोदक रेडी झालेला आहे. असं गोल गोल फिरवायचं. तर इथे मी इडलीचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तर मोदक उकडवून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं शिजवून वाफवून घ्यायचे. आता एक दहा मिनटं झाली, त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. बघू शकता छान असा हा मोदक बनून रेडी झालेला आहे. आपल्याला मधोमध असा फोडून घ्यायचा आहे.